टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां.
हां बोला, कोण बोलतोय?
हां भाऊ, मी बळीराम अर्जुन मोहिते बोलतोय नांदेडमधून.
नांदेड जिल्ह्यामधून.
हां सर.
बोला.
तर थोडीशी फसवणूक झाली आपल्यासोबत दिल्लीमध्ये. तुम्हाला कालपासून फोन करतोय मी. काल तुमचा बळीराम अर्जुन मोहिते.
नाव काय मला पूर्ण तुमचं? बळीराम अर्जुन मोहिते.
अर्जुन मोहिते.
बरं, हां. बरं बरं हां.
मी नांदेडमधून बोलतोय.
बरं.
तर मी दिल्लीला थोडं सामान आणायला गेलेलो.
काय नाला सामान?
हां.
बर.
थोडं ते सरदार बाजारमध्ये फसवणूक झाली आपल्यासोबत.
काय म्हणून?
कसं आहे, मी माल घेतला दहा हजार रुपयाचा, तर त्यांनी डुप्लिकेट बिल दिलं आपल्याला पंचवीस हजार रुपयाचं.
बर. किती दिलं?
चोवीस हजार रुपयाचं.
बर.
हां.
हं.
तर ते आपण सगळं ऑनलाईन पे केलेलं आहे.
बर.
आणि दुसऱ्याने एकाने ते खेळणे वगैरे लेकराचे नसतात का, त्याचे पाच हजार रुपये ॲडव्हान्स घेतले होते.
बर.
तो बोलला होता डायरेक्ट ह्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टमध्ये पाठवतो.
बर.
ते काही माल आला नाही आपल्यापर्यंत अजून.
बर.
हां.
काय काय म्हणलं तुमचं स्वतःच बिझनेस?
तर त्या बिझनेस नाही आपलं काही साहेब, पण आपलं छोटंसं एक पहिलं दुकान टाकायचं होतं, नवीन माल भरला होता आपण.
हां. बर.
हां.
हां.
तर तेच ते फोन केला तर त्यांना बोलतोय तो की तुम्ही येऊन माल घेऊन जा बोलतोय.
बर. ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर तुम्ही त्यांच्याकडून काय माल वगैरे घेतलाय का?
पण तिथं गेल्यावर नाही ना सर.
नाही. मग तुम्ही तिथेपर्यंत दिल्लीला जाऊन तुम्ही ते सामान पूर्ण तुमचे जे पूर्ण बुकिंग करून आलो का?
हां, नाही आणलं मी काही सामान, दहा हजार रुपयातच दिलं आपल्याला त्यांनी. पण ते जे जी एस टी बिल आहे का साहेब, ते दहाचंच त्यानं दिलं आहे.
हां, आणखीन किती राहिले?
आणि जे सामान डुप्लिकेट बिल आहे का ते प चोवीस हजार सातशे शहात्तर रुपयाचं दिलं आहे.
बर.
माझ्याकडे प्रूफ आहे, तुम्हाला पाठवू का व्हॉट्सअपला?
हं, हं.
पाठवू?
किती म्हणलं टोटल
चोवीस हजार सातशे छप्पन रुपयाचं बिल आहे आपलं डुप्लिकेट.
बिल? आणि तुम्हाला जी एस टी बिल किती दिलंय?
दहा हजार.
दहा हजार.
हां, दहा हजार काही बघलं नाही तेवढं. थांबा एक मिनटं बघतो साहेब.
म्हणजे कुठला प्रोडक्ट आणला त्यांच्याकडून तुम्ही?
ते कटलरी वगैरे मुलांचं.
कटलरी म्हणजे छोटे खेळणं का?
हां, लहान लेकरांचे.
बर बर हां.
हां.
म्हणजे स्टॉल आहे का तुमचं?
हां, नाही स्टॉल नाही साहेब, ते पहिलंच आपल्याला टाकायचं होतं आता. मग ओ हां, ओपनिंगच होती आपली.
कुठे नांदेडमध्ये टाकायचं होतं? बर.
हां.
हं.
तर ते बोलतंय का येऊन घेऊन जा बोलतंय.
येऊन घेऊन जा.
हां, तर साहेब तिथं जायची हिंमत होत नाही आपली.
बर.
कसं आहे, गेलं अचानक काही केल्यावर मग काय करावं?
बर.
हं.
कसं करू साहेब, जाऊ का नको?
हं?
जाऊ का नको तिथं?
आता काय म्हणतोय, फोन उचलत नाही का?
हा उचलतंय फोन, उचलून बोलतंय, तुम्ही या बोलतंय, तुमचं सामान जेवढं शिल्लक आहे तेवढं घेऊन जा बोलतंय.
मग ते पार्सल पार्सल पाठवून द्या म्हणा पोस्टनं ना.
नाही बोलतोय ना साहेब, ते येऊन घेऊन जा बोलतंय.
नाही नाही, पोस्ट पैसे दिले असेल ना तुम्ही पार्सलचे?
हो दिले, पैसे दिले त्याला, पण ते येऊनच घेऊन जा बोलतंय.
का बरं असं का?
काय आहे की साहेब?
किती दिवस झालं बुकिंग करून?
बुकिंग साहेब मी तीस तारखेला केलं होतं बुकिंग, म्हणजे स्वतः मी गेलतो साहेब तिथं.
तीस तारखे. हां.
हां, माल आणायला स्वतः मी गेलतो, त्यांच्या दुकानात गेलो आणि तिथं फसवणूक केली माझी.
बर. बर.
म्हणजे एवढं चेक केलं नाही, मी विश्वास केला त्यांच्यावर, ते हे धोका झाला आपल्याला.
बर. बर.
हां.
हं.
हम्म.
हं.
काही होऊ शकेल साहेब?
नाही नाही, मी काय म्हणतोय,
मी आता तुमचे व्हिडिओ बघतो म्हणून तुम्हाला कालपासून फोन ट्राय करतोय.
हो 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 बरोबर आहे, पण तुम्ही अगोदर विचार करावा ना. तसलं तुम्ही थेट दिल्लीला गेला नांदेड महाराष्ट्रामधून, थोडा असतात लोक एकतर.
हो हो साहेब, पण आपण भरोसा केला हो त्यांच्यावर, असं वाटलं नाही का धोका करतील म्हणून.
भरोशाची दुनिया नाही दादा, भरोशाची दुनिया नाही हे.
हो नाही ना साहेब, पण तिकडं काही होऊ शकत नाही आपलं.
होऊ शकते ना, सगळंच होऊ शकते, का बरं होऊ शकत नाही?
बरं साहेब, मग मी जाऊ का उद्या?
काय नाव ते समोरच्या व्यक्तीचं नाव?
समोरचं व्यक्तीचं नितेश कुमार म्हणून आहे बघा,
नितीश कुमार. दिल्लीमध्ये कुठे?
दिल्ली सदर बाजार.
सदर बाजार. आणि तुम्ही कुठे नांदेडमध्ये?
मी नांदेडमध्ये साहेब, अर्धापूर तालुका.
बर.
हां, ग्रामीण आहे आपलं गाव.
बर.
हां.
बर.
हो साहेब.
वो जसे काम है तो बोल
त्यांचा नंबर वगैरे देऊ का तुम्हाला?
बर बर. हो हो ठीक आहे. नाव काय त्यांचं समोरच्या व्यक्तीचं?
नितेश कुमार म्हणून आहे, तुम्हाला ते कार्ड वगैरे सर्व पाठवून देतो, जी एस टी बिल.
बरं, तुमचं नाव सांगितलं त्यांनी ओळखेल का?
नाही ओळखणार नाही साहेब ते.
का बरं?
कसं तिथं गिराईक भरपूर येतात बोलतंय ते, मला ते एवढं ओळखत नाही, ते डायरेक्ट बोलतंय. आणि तुम्हाला एक तर कॉन्फर्मेशन करू का त्याला फोन लावून?
हां
कॉन्फर्मेशनवरती घेऊ त्याला फोन लावून? बघा ना तुम्ही ते कसं बोलतंय ते.
हो चालते. कॉन्फरन्स कॉन्फरन्स कॉल घ्या म्हणे. एक मिनिट ऐकून घ्या माझं.
हां बोला साहेब.
आता तुम्हाला ओळखत नाही म्हणल्यावर तुम्ही पैसे दिला सगळे देऊन तुम्हाला कसं काय ओळखत नाही तो व्यक्ती?
ओळखतंय साहेब, ते येऊन घेऊनच जा बोलतंय डायरेक्ट. मी आता फोन लावतो, तुम्ही बघा कसं बोलतंय ते.
येऊन
लावू फोन?
हां
लावू फोन त्याला?
नाही नाही, पहिले माझं बोलतो ते माझ्या प्रश्नाचं उत्तर तर दे दादा पहिले. घेऊ का कॉल, घेऊ का कॉल पहिले अगोदर म्हणतोय.
हां
तुझ्याकडे पैसे भरपूर झाले म्हणतो, देऊन गेला, देऊन आल्यावर तिथं. हां,
हां बोला की साहेब.
तुला महाराष्ट्रामध्ये भेटत नाही का ते सामान? तू तिकडे तिकडे गेलास तू दिल्लीला, होय?
गेलो आता, झाली चुकी, काय करा साहेब.
अरे महाराष्ट्रामध्ये जे पाहिजे ते भेटते ना, असं काय येड्यासारखं?
हो सर्व आहे ना साहेब.
मग दिल्लीला एवढं काय मग? हां, सगळं चायना मॉडेल आणायला का?
हां,
सगळं चायना माल आणायला दिल्लीला?
चायना नाही हो, माल चांगलाच आहे साहेब.
नाही दादा, पहिले विचार करायचा. आपण कुठलाही डिसिजन घेताना पहिले अगोदर विचार करावा, विचार करूनच काम कर.
हो ना साहेब, हो ना साहेब.
हो ना साहेब.
असं नसते तर विचार करून करायचं असतं. ठीक आहे, त्यांना घ्या कॉन्फरन्स एक मिनिट.
हो. बरं साहेब, घेतो थांबा.
कुमार जी बोल रहे हैं क्या?
हाँ जी,
मैं महाराष्ट्र से बोल रहा हूँ, Sachin Bhaiya Pawar tiger group Maharashtra राज्य.
बोलिए.
मेरे पास एक कंप्लेंट आई है, महाराष्ट्र में से एक बंदा तुम्हारे पास एक पार्सल के वास्ते ऑर्डर किया था, सही बात है?
हम्म. ऑर्डर नहीं होता सर जी हमारे पास.
क्या होता है फिर तुम्हारे पास?
हमारे पास कस्टमर खुद आते हैं, लेके जाते हैं. ज़्यादा माल होता है तो ट्रांसपोर्ट करवा लेते हैं.
वो वो नहीं नहीं कस्टमर खुद, वो सही बात है, कस्टमर खुद तुम्हारे पास आए थे, लेकिन पंचीस हज़ार तुम्हारे को दिए.
हाँ हाँ.
हाँ, तो उसमें से दस हज़ार का जो तुम्हारे पास से जो लेने का था वो लेको आए, लेकिन पंद्रह हज़ार का जो तुम्हारे पास सामान है वो नहीं अभी तुम भेज भेज रहे तुम पार्सल से भेज.
सर, जब कस्टमर माल लेता है ना तो उनके सामने बिल बनता है और उनके सामने माल पैक होता है, ट्रांसपोर्ट हो जाता है.
हाँ हाँ हाँ. अच्छा, अभी तो नहीं पहुंचा बोल रहे हो?
हाँ, माल नहीं पहुंचा, उनके पास माल भी पहुंच चुका और सौ बार फ़ोन करके परेशान भी कर चुके हैं. और आपको जो कंप्लेन करना है, जो भी करना है, सुनो मेरी बात सर.
अब देखो ना यार, एक विश्वास पर एक इंसान, नितेश कुमार जी, एक ट्रस्ट है एक इंसान से.
आ- सुन, मेरी बात सुनिए सर, मेरी बात सुनिए.
अच्छा बोलिए.
मैं अब उनके पास माल भी पहुंचा हुआ है, उनके पास सब कुछ पहुंचा हुआ है, माल भी मिलवा दिया है, सब कुछ मिलवा दीजिए.
अच्छा,
पहले बात पूरी आप वो पता कर लीजिए, फिर उसके बाद फ़ोन करके किसी को परेशान किया जाता है.
वो बात पूरी पता मैं कर लिया, मैं क्या बोल रहा हूँ, मेरी बात तो सुनो, मेरी बात तो सुनो.
और और सुनो सुनो,
उन्होंने तीन बार तुम्हारे को फोन करने के बाद तुम बोल रहे कि आओ इधर आओ.
मेरे पास सौ बार फ़ोन कर चुके हैं, तीन बार नहीं करें.
अच्छा,
और सौ बार मेरी बात हो चुकी है, माल भी मिलवा चुका हूँ, सब कुछ मिलवा चुका हूँ. और अब उनसे उ, उनसे ये बोल देना कि आपको जो करना है ना, जाके कंप्लेन करना है, एफ आई आर करना है, जो करना है कर लेंगे.
माल
कोर्ट में केस डालना है केस डाल लेंगे, सबके लिए मैं तैयार हूँ.
नहीं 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 नहीं, सभी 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 करेंगे हम, लेकिन मैं एक बात मैं सीधी तरह बात बोल रहा हूँ तुम्हारे को.
हाँ, आप कर लेना सर, सर जी आराम से कर लेना मालिक.
हाँ, अरे झाटू मेरी बात सुन पहले, तेरी माँ तेरी झाटू, तेरे को सीधी तरह बात बोल रहा हूँ, तेरे को समझ में नहीं आ रहा कि तेरे को तेरी माँ का.
नहीं सुनाई दे रहा है, चल कर ले जा.
हॅलो मोहिते, तो व्यक्ती म्हणतोय की तुमचे पूर्ण टोटली पार्सल पाठवून दिलोय म्हणून.
हॅलो. हां बोला. हां बोला साहेब. नाही ना साहेब, आलंच नाही ना आपल्याकडे.
आता तुझं खोटं बोलतोय, तुम्हाला कमसे कम तुम्ही शंभर वेळेस फोन लावला म्हणे त्यांना, तुम्हाला शंभर वेळेस प्रति उत्तर दिले म्हणे सांगता म्हणतो.
हो नाही ना साहेब, माझा फोनच रिसीव करत नाही तो. आणि मी तुम्हाला खोटं बोलेल का साहेब?
आता मी बोललो, मी त्यांना बोललो, त्यांचं प्रत्युत्तर अशी भाषा आहे की मैं सौ बार उनको बोल चुका हूँ, तो ये बार बार मेरे को फोन लगा रहा है, मेरे को मेरे को टॉर्चर करे, पोलीस कंप्लीट करो, झाटा करो, झिंगाना करो, ऐसा बोल.
नाही.
हे आई घाले लोक कसं माहिती आहे का, पहिले गोड गोड बोलून पहिले बुकिंग करून घेतात, पैसे काढून घेतात, नंतर नाही अशी भाषा असते.
हे बघा. हां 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 हां. साहेब, ते पोलीसचा मी काही विषयच केला नाही
हा,
अजिबात. ते पोलीसचा काही विषयच केला नाही त्यांना मी.
अरे बाबा पहिले मग माहिती काढून घ्यायचं ना, असले फ्रॉड माणसाकडे बुकिंग करायचं नाही ना.
हो ना साहेब, झाली चुकी, आता काय करावं त्याला.
लय मादरचोद असते हे लोक.
हम्म, फसवलं साहेब.
हा, आता बुकिंग किती, बुकिंगचे किती तुमच्या पैसे कितीपर्यंत आले तुमचं सामान तिथे?
हे बघा साहेब, मी बिल घेऊन आहे आता हातात.
नाही नाही, तुमच्यापर्यंत किती सामान म्हणजे टोटल तुमच्या किती रुपयाचं सामान तुमच्यापर्यंत आलंय?
फक्त दहा हजार एकशे पस्तीस रुपयाचं साहेब.
बर, मग आता राहिलेत किती पैसे आणखीन?
आता राहिले बघा, त्यांनी डुप्लिकेट बिल दिलं आपल्याला चोवीस हजार चोवीस हजार सातशे छप्पन रुपयाचं.
हे पूर्ण मग चांगलं खेळ खंडोबा कांके केले त्यांनी.
आणि दुसरं एक आहे साहेब, ते खेळण्यावालं ते ॲडव्हान्स घेतलं आहे त्यानं, पाच हजार रुपये घेतले माझ्याकडून. मला म्हणला डायरेक्ट ट्रान्सपोर्टनं पाठवून देतो तिथून.
अच्छा.
हां, त्यांनी पण नाही पाठवलं.
हां.
तो तर फोनच नाही उचलत माझा. हा तरी उचलतो.
आता तुम्ही ट्रान्सपोर्टनं पाठवून दिलं म्हणतोय, त्यांच्यापर्यंत सामान पोचले पण म्हणतोय असं सांगतोय मला.
नाही ना साहेब, मी तुम्हाला खोटं बोलेल का?
आता तुम्ही मला मला खोटं बोलत नाही, तुमचं मी मान्य केलो दादा, बरोबर?
हां, बोला की साहेब.
पण मी त्यांना बोलल्यानंतर तो व्यक्ती काय म्हणतोय मला की मैं सब टोटली पार्सल उनका भेज चुका हूँ,
हां. नाही ना साहेब, आलंच नाही आपल्यापर्यंत ते पार्सल.
ये बंदा बार बार मेरे को फोन कर रहा है, मेरे को टॉर्चर कर रहा है. त्याला काय म्हणते, जा जावा त्याच्यावर कंप्लेंट करा म्हणून सांगतोय मला.
नाही, त्याला आपण
मग त्याला चांगलं माझ्या भाषेमध्ये त्याला चांगला धडा शिकवलो मी.
हां, नाही पण आपण त्याच्यावर कंप्लेंटचा विषयच नाही काहीच. मी त्याला फक्त म्हणतोय की बाबा येऊ का, आके लेके जा म्हणते मला तो.
आणि मला तर म्हणतोय सगळं दिले म्हणून.
नाही, मला म्हणतोय आके लेके जाओ म्हणते तुम्हारा सामान.
आके लेको जा.
हां, इधर आओ म्हणते, दिल्ली में लेके जाओ म्हणते तुम्हारा जो सामान है.
हम्म. अच्छा अच्छा.
मग ते साहेब हिंमत होत नाही ना आपली तेवढ्या लांब जाण्याची.
हा, मारतीत लोक लय मादाचोद असते ती लोक, मारी बिल तुम्हाला. आता जेवढे सामान घेतलंय तेवढं त्यामध्ये समाधान माना आणि काय वस्तू घ्यायचं महाराष्ट्रामध्ये सगळे भेटतात ना.
हां, म्हणून. हो साहेब, भेटते ना मुंबईला.
मग तिकडे दिल्लीला कशाला दिल्लीला कशाला गेलो येड्यासारखं?
ते कसं झालं साहेब आता बाई माणूस.
ठीक आहे, काय हरकत नाही, झालं गेलं ते सोडून द्या.
हां.
आता जेवढं ते वस्तू भेटलं तेवढं त्याच्यावर समाधान माना. ह्याच्या पुढे तसल्या फ्रॉड गोष्टीमध्ये जायचं नाही, ठीक आहे?
बरं, ओके साहेब.
असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं.
ओके साहेब, ओके.
Okay okay.
हो, धन्यवाद साहेब.